हा बघा, हे असा धुमाकूळ चाललेला आहे. आणि आता आपण मालवणला पोहोचलेलो आहोत, मालवणचे ST stand. आणि आता तुम्ही पावसातला मालवणचा समुद्रकिनारा बघू शकता. सो चला मालवणला, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता आपण चाललोय ते मालवणला फायनली. ओके, सो मिठबावला आलोय, बराच वेळ झाला आहे आणि चिल्ले कंपनीला अजून आपण आपल्या malvan बंगलोवरती घेऊन नाही गेलो आहे आणि प्रेरणा पण नाही गेली आहे. ओके, सो आजचा दिवस आहे तो मालवणचा. ओके, तर मालवणला आपण जाणारच आहोत बंगल्यावरती आणि त्याच्याशिवाय पावसाळ्यातला malvan पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. बघूया, आपण गेलो तर रॉक गार्डनला जाणार आहोत, बीचला पण जाणारच आहोत. ओके, सो जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं करूया. तर चला आता पटापट निघूया मालवणला, कारण पाऊस पण पडतोच आहे. ओके, चला मालवणला. So tata bye bye to Midbav homestay. आणि आपली गाडी रेडी आहे आता. पाऊस तर चांगलाच पडतोय आणि शनाया पण रेडी आहे. ते बघा, <laughs> छत्री चालू आहे. ओके, आता जरा फक्त हे साफ करायचं राहिलं आहे एवढंसं, तर आता ते संध्याकाळी वगैरे करून टाकू, कारण इकडे एक चिकूचं झाड आहे तर ते जरा वाढलं पाहिजे. ओके, तिकडे एक प्रेरणाने झाड लावलं आहे आणि तिकडे मोरपंखी आहे. तर जरा तुळस ठेवणार थोडीशी, घरासमोर तुळस तर पाहिजे. तिकडे पण आहे, समोर पण लावली आहे. ओके, इकडे पण ठेवणार, पण हे जे रान झालं आहे ना तर ते जरा कमी केलं पाहिजे. ओके, म्हणजे ही झाडं जरा वाढतील. ओके, सो चला बाय बाय, निघूया आता मालवणला जायला. Let's go. आता जरा आमच्याकडे मारामारी होणार आहे जागेची, छोट्या गाडीमध्ये <laughs> कसं बसायचं ते. पप्पा बसलेत पुढे. सो चला मालवणला, गणपती बाप्पा मोरया. चला. आणि बघा आता इकडे आहे ते आपलं मिठबाव गाव. आणि हे बघा मिठबाव आणि त्या गावामध्ये मोठी अशी नदी आहे आणि नदीला पाणी बघा सध्या किती आहे ते. आणि हे बघा आता तिथून तिथे मासेमारी चालली आहे, पण पूर्वी या टोकावरून ना त्या टोकापर्यंत बोटी चालायच्या जेव्हा हा ब्रिज नव्हता तेव्हा. ओके, आणि आता बरेच जण मासेमारी करत असतात. बघा तिकडे पण बघा पाणीच पाणी. आणि इकडे आपली मस्तपैकी गाडी रेडी आहे. बघा इथे मस्तपैकी गाडी उभी आहे, प्रणीश आहे तिकडे. <laughs> चला आता आपण निघूया मालवणला जायला. पण बघा वातावरण एवढं मस्त जायला ना, छानच वाटतं, भारी. आणि बघा आता आपण आलो ते आपला प्लॉटिंग जवळ. आणि आता प्लॉटिंग जे आपण तुम्ही बघत असता आचऱ्याच्या जवळ प्लॉटिंग आहे, 5 गुंठे 12 लाखामध्ये आता झालेले आहेत. त्याचं ऑलमोस्ट आता सगळे प्लॉटिंग विकले गेलेले आहेत, NA plots आहेत. आणि बघा आता इथे डेव्हलपमेंटला पण सुरुवात झाली आहे. तिकडे बघा ऑलरेडी एक घर आता ऑलमोस्ट बांधल्यात जमा आहे. ओके, आता फक्त वरती स्लॅब टाकायचा आहे आणि त्याच्याशिवाय इथे पाण्याची टाकी तर आहेच. ओके, अजूनसुद्धा काही काही लोकांनी आता चिरे बिरे आणून टाकलेले आहेत, तर लवकरात लवकर आता इथे पण बांधकाम सुरू होईल. बघा इथे पण चिरे टाकलेले आहेत. ओके, सो हळूहळू तर ही पण साईट छानपैकी डेव्हलप होईल. आता याच्यामध्ये ना फक्त एकच प्लॉट उरलेला आहे, पण तो पण एकदम प्राईम प्लॉट आहे. ओके, सो तुम्हाला जर तो हवा असेल तर तुम्ही आपल्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतो रिअल इस्टेटचा, तर त्याच्यावरती कॉल करून तुम्ही तो बुक करू शकता. बाकी प्रयत्न चालू आहेत लवकरच याची फेज 2 आणायचे. ओके, सो झालं काम लवकरात लवकर तर फेज 2 पण येऊनच जाईल काही महिन्यामध्ये. आणि तोपर्यंत मग इकडे पण काही घरं बांधली जातील आणि त्याच्यामुळे अजून छानपैकी ह्या सगळा परिसर डेव्हलप होईल. ओके, आणि बघा असं काही छानशी डेव्हलपमेंट आहे.
हो या, आता इथून पुढे आपण निघूया तर ते मालवणला जायला. जर आता आचऱ्याला आपल्याला भरायचं ते पेट्रोल आणि मग पुढे निघूया. आणि आता आपण मालवणला पोहोचलेलो आहोत. मालवणचे ST stand बघा, मालवणची बस लागलेली आहे malvan टू आचरा. आणि आपण आलो आहे ते उसाचा ज्यूस प्यायला, उसाचा रस. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्यासाठी नॉर्मल आहे, पण प्रेरणाला काय USमध्ये जास्त प्यायला मिळत नाही उसाचा रस, तर त्यामुळे बाबूला प्यायचा होता, प्रणीशला, त्याच्यामुळे तिघे ते उतरले आहेत आणि आता उसाचा रस पितील. सो मालवणमध्ये आलो आणि तिकडे आलो आहे ते नीलम कॅफेला. इकडे आपण पहिल्यांदा पण आलेलो. आणि आता जरा इकडे एक पिझ्झा आणि एक बर्गर मागवला मस्तपैकी प्रणीशसाठी. आणि फायनली आपण आलो ते आपल्या malvan बंगलोवरती. हा बघा, हा रस्ता इकडे malvan ST स्टँडला जातो, हा आपल्या दांडी बीचला आणि हा तारकर्ली देवबागला. तुम्हाला सगळ्यांना आता माहिती पडलं असेल, जे लोक पूर्वीपासून व्हिडिओ बघतात. ज्यांनी नाही बघितलं असेल तर तिथे आपल्याकडे एक 15 ते 20 जणांची आरामात राहण्याची सोय होते. मोस्टली टेम्पो ट्रॅव्हलरच लागतात. ओके, तर ते राहतात. आता इथे हे बघा, तिकडे प्रणीश, हॅलो हॅलो. आणि इथे आता बघूया, हे बघा शनाया पण हॅलो हॅलो, ते वरती बोललं I am coming. आणि इथे एक बघूया स्विमिंग पूलचा प्लॅन आहे. हॅलो हॅलो हॅलो, प्रणीश पण मला शूट करतोय, मी प्रणीशला करतोय. <laughs> एक स्विमिंग पूलचा प्लॅन आहे. ओके, 16 बाय 8 ना? हां, 16 बाय 8. ओके, असं काहीचा प्लॅन करायचा आपल्याला. ओके, सो बघू कसं काय करायचं ते. ओके, काय म्हणताय ते स्विमिंग पूल टाकू का एक छोटासा, म्हणजे मजा येईल मला असं वाटतं. कारण ही जरा हाईट वगैरे वाढून घेईन. ऑलरेडी छान झाडी आहे, तुम्ही बघू शकता इथे. हे मस्तपैकी नारळाची झाडं झालेली आहेत. जरी मी वरती ग्रीन कापड मारलं तरी इथे छान प्रायव्हसी क्रिएट होऊ शकते. आणि इथे पण मी समजा एक कापड वगैरे मारलं तिथे आतमध्ये एक छोटासा स्विमिंग पूल मस्त रिलॅक्समध्ये. ओके, जरी तुम्ही पावसाळ्यात वरती यायचं झालं ना तरी इथे पाण्यामध्ये तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. आणि बघा हे लोक नुसते भटकतात भटकतात. इकडे गाडी आपली उभी आहे. हे आपण लास्ट इयरला करून घेतलं छानपैकी. ओके, इथून वरती झालं म्हणजे सेपरेट सेपरेट, आणि वरच्या लोकांना खालती पण यायला तर घरातून फिरून यायची गरज नाही आहे. आणि हे बघा यांचा धुडगूस चालू आहे. Okay, they are both hiding. Why you are hiding? Okay, बघा इथे show house mama's home. <laughs> So आपला किचन, पण किचन आपण काय देत नाही, तुम्हाला माहिती आहे जेवण करायला पण. हॅलो, इकडे फ्रीज आहे. ओके, इकडे आपला वॉटर प्युरिफायर आणून ठेवलेला आहे. इथे ओव्हन आहे, इंडक्शन आहे, भरपूर कटलरी आहे बघा, प्लेट्स वगैरे. ओके, तर तुम्ही ते सगळं करू शकता. त्यामुळे काय नाही, इथे पण बरंचसं सामान वगैरे ठेवलेलं आहे बघा, कप वगैरे. आता जरा शांतता आहे पावसाळ्यामध्ये. आणि खालती जे रेंट आउट करतात त्यांच्यासाठी इथे सेपरेट वॉशरूम पण आहे, इंडियन पण आहे आणि वेस्टर्न पण आहे. आणि हे आता आपण नवीन करून घेतलेलं. आणि या हा बघा वरती आलो आहे फर्स्ट फ्लोअरला आणि ह्यांचा इकडेच गोंधळ चालू आहे. प्रणीश आणि Shanaya, how you find the place? Pranish, is it good one? Hey, what you guys are doing? Why you are hiding? <laughs> हे बघा यांनी काहीतरी वेगळाच गेम काढला, आता लपताय तिकडे. शनाया कुठे गेली? Very Shanaya, oh what you doing there? हे लहान मुलांचं हे असतं, यांचा काहीतरी वेगळाच गेम चालू होतो. सो आता या ज्या आहेत ना बेड, हे ॲक्च्युली ना तर मी टच करून ठेवणार आहे. ओके, असं काहीचा प्लॅन आहे. सो म्हणजे इथे पण आराम आहे. आणि आता इथे एक फॅन लावून घेतोय. ओके, इथे एक फॅन लावून घेतोय आणि इथे पण एक फॅन लावून घेतोय. सो म्हणजे ह्या फॅनवरून मग इकडे पण हवा येईल, तर इकडे झोपायचं वगैरे झालं तर तिथे तर फॅन आहेच. ओके, आणि त्याच्याशिवाय दोन स्टँडी फॅन ठेवणार आहे. ओके, सो तसा काहीचा प्लॅन आहे. ओके, बाकी इथून पण छान असं आहे. आणि आता आपण आलो ते आपल्या टेरेसमध्ये. हे बघा, आणि तिकडे आपले डगरे सर आहेत, नमस्कार. <laughs> आणि आपली गच्ची छानपैकी. ओके, जर वरचं तुम्ही रेंट आउट केलं तर तुम्हाला इथून एंट्री आणि एक्झिट आहे. आणि आता वरती बघूया, जमलं तर सोलार पण लावून घ्यायचा प्लॅन आहे. तिथून जाऊन नंतर मी चेक करेन. पण बघा, भल्या मोठा असा आपला टेरेस आहे. मोस्टली तरी सगळेजण इथेच टाइमपास करत बसलेले असतात. आता हा जो फॅन होता हा जरा मोठा होता, ओके, आणि हवेबरोबर जरा हलतो, ओके. सो त्याच्यामुळे आता हा फॅन आतमध्ये शिफ्ट करणार आणि इथे एक ना असा भिंतीला लागणारा फॅन आहे ना तो लावून घेणार, म्हणजे मी इकडे बसणार आहे मग. आणि त्याच्याशिवाय इथे कनेक्शन पण आहे, ओके. सो त्याच्यामुळे एक स्टँडी फॅन पण देऊन टाकणार, म्हणजे तो जर इथे ठेवला तर भरपूर हवा येईल, ओके. म्हणजे दोन फॅन ते असे घेऊन ठेवणार आहे. तो प्रत्येक वेळी येतो तेव्हा काही ना काहीतरी इम्प्रूव्हमेंट होत असते. हे बघा, यांनी सगळं मेस्टअप करून टाकलेलं आहे ऑलरेडी, <laughs> पण ते ठीक आहे, ते चालूच राहणार, काय म्हणता. आणि या रूमला पण इथे वॉशरूम आहे, त्या रूमला पण तिथे वॉशरूम आहे. This is our Malvan bungalow, okay. हां, मजा येते इथे आलं की. आणि त्याच्याशिवाय बघा इथे अशा चांगल्या मॅट्रेसेस पण आहेत, 1 2 3 4 5 6. आणि या आता 3 फुटी आहेत, ओके, 2.5 फूट पण, म्हणजे या 6 फूट झाल्या की आरामात 3 जण झोपू शकतात जॉईन केल्यावर. सो बघू कसं काय होतं ते. बघा या दोघांचा असा धुमाकूळ चालू आहे, वरती जम्प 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 करतात. Pranish, fan is there, wait, now you guys can jump. हा बघा, हे असा धुमाकूळ चाललेला आहे. हां बघा, फुल ऑन एन्जॉय. येस, हे बघा तिथे थोडी गॅप ठेवली आहे, बाकी बघा कसं छान वाटतं ना सगळं. सो बघा आता जरा बंगल्यावरतीच होतो, बंगल्यावरती सगळे भेटलो वगैरे ज्यांना भेटायचं होतं. केअरटेकरना पण अपग्रेडेशनच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याला गाडी इथे पार्क केल्या. आणि आता तुम्ही पावसातला मालवणचा समुद्रकिनारा बघू शकता. ते बघा, ती तिकडे आहे ती जेट्टी जिथून बोटी सुटतात तिकडे सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जायला. आणि बघा इकडे सगळे वॉटर स्पोर्ट्स चाललेले असतात आणि इकडेच फिश मार्केट असतं. तर आता तर काहीच नाही, कारण तुम्ही बघू शकता काय धुवाधार पाऊस पडतोय आणि सगळं पाणी वरती आलेलं आहे. लाटा बघा कशा खवळलेलं आहे समुद्रकिनारा. तर आपण पण जास्त थांबूया नको, कारण आपल्याला पण जायचं आहे मिठबावला. तर चला निघूया आपण मिठबावला जायला. सो आता बघा इकडे जेट्टी जवळ आलो आहे, तर तिकडे सगळं फिशिंग चालू आहे, फिशिंग. समोरच आपला सिंधुदुर्ग किल्ला. मग अशी आपण तिथे कुठेतरी होतो, आता इकडे आलो कारण आई आणि प्रेरणाला काही शॉपिंग करायची होती, तर त्यांची शॉपिंग होते तोपर्यंत आपण इथे जरा वेट करू. आणि आता आपण आलो त्या मालवणमधील जय गणेश मंदिरामध्ये. हे बघा किती छान मूर्ती आहे ना, आणि हिला टच करायचं घंटीला. सो अतिशय सुंदर मंदिर आहे बघा असं. सो दर्शन घेऊन जायला आहे आणि शांत असा परिसर आहे, छान झाडी आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. सो गणपती बाप्पा मोरया. आणि वडापाव पण आहे, पण काय माहिती तुम्हाला कांदा भजी खायची मजाच वेगळी आहे सुद्धा अशा भर पावसामध्ये. आणि फायनली होम स्वीट होम. पण कोकणात आल्यानंतर जरा कुठे शांतता आहे, ओके, तर ती इथेच आहे असं मला वाटतं. मिठबावमध्ये बघा ना का मस्त वातावरण आहे. तुम्हाला येतोय की नाही माहिती नाही, पण मला इथून मस्तपैकी समुद्राचा आवाज येतोय, जवळच आहे ना. ओके, ॲक्च्युली मध्ये झाडं नसती ना तर समुद्र दिसला पण नसता, पण झाडं आहेत त्याच्यामुळे मस्त दांडावा पण आहे आणि छान असे माड आणि आपली झाडं लावलेली. बघूया सदाफुली लावली तर आहे आपण, <laughs> आता किती ती ताट होते, किती जगते. आपल्या तुळस तर आहेत उभ्या छान. ओके, सदाफुलीला जरा मुळं जरा जमिनीत जाऊन वेळ लागेल धरायला, पण होईल हळूहळू. सो बघा, कृष्णानं ते इकडे साफ करून ठेवून दिलेलं आहे. तिकडे आता फक्त एक चिकूचं झाड आहे I think, आणि मोरपंखी आहे आणि एक प्रेरणाने कोपऱ्यात लावलेलं झाड आहे आणि इकडे थोडीशी तुळस ठेवलेली आहे. तो अशा प्रकारे बऱ्यापैकी सगळं आता सेट आहे. <laughs> आता बघूया पावसामध्ये कसं काय काय एक एक आपलं मोठं होतं ते झाड. आता काय आहे ना, ते कळेल आता पावसाळ्यामध्येच. ओके, कारण आता काय परवा आपण निघणार मुंबईला जायला. ओके, उद्याचा एक दिवस आहे, पण उद्या पण देवगडला काही कामं आहेत. बघूया, गेलो तर जाणार, नाहीतर मग उद्या आरामच करायचा मूड आहे. ओके, उद्या जरा सेमीफायनल पण आहेत क्रिकेटच्या वर्ल्ड कपच्या आणि बरीच कामं पेंडिंग पण आहेत, व्हिडिओज पण पेंडिंग आहेत थिंक अँड टॉकचे वगैरे. सो let see कशाला प्रायोरिटी द्यायची उद्या ते. तो वातावरण तर एकदम छान झालं आहे. आता या जरा गरमागरम एक चहा पिऊया.